तुमची मुलगी मंत्रालय लिपिक महसूल सहाय्यक म्हणून नियुक्ती झाली, तर काय अनुभव आहे किंवा काय तुमच्या भावना आहेत, काय वाटतं तुम्हाला?
नमस्कार. पहिली गोष्ट म्हणजे मला खूप आनंद झालेला आहे आणि माझ्या दोन मुली पण सरकारी जॉबला असल्यामुळं तिसरी पण मुलगी लागली हे ऐकून मला खूप आनंद झालेला आहे.
बरं. अं, त्यांचा निकाल लागला त्यावेळेस तुम्हाला तो निकाल कसा कळाला आणि त्यावेळेस तुमची काय भावना होती?
मला मुलीनेच फोन करून सांगितलं, त्यामुळं मला खूप खूप आनंद झाला आणि मी तिचं फोनवरच लगेच अभिनंदन केलं. मला खूप आनंद वाटला आणि अभिमान पण वाटला खूप मुलीचा. तिने जिद्दीने चिकाटीने हे यश मिळवलं, त्याच्याबद्दल मला तिचं खूप मनापासून अभिनंदन करा केलं तिचं मी.
बरं. तुम्ही अं, अभ्यास करत असताना कशा पद्धतीने घरून सपोर्ट केला?
घरून ती पहाटे पाचला उठायची, अभ्यास करायची. तिला सांगावं पण लागत नव्हतं अभ्यास कर. ती खूप लहानपणापासूनच खूप हुशार आहे आणि मला पण वाटत होतं ती खूप काहीतरी बनेल पुढे मोठी झाल्यानंतर शिकून. पण तिने चिकाटीने जिद्दीने अभ्यास केला आणि हे यश पण मिळवलं. आणि तिच्या पप्पांची पण खूप इच्छा होती माझ्या मुलीने खूप शिकावं, लाल दिव्याच्या गाडीतून यावं, तिची त्यांची खूप इच्छा होती. ती तिने पूर्ण केली म्हणून मला खूप अभिमान आहे तिचा. आणि तिचे पप्पा असते तर त्यांना खूप अभिमान वाटला असता, पण ते आता नाही आहेत.
सर, तुमच्या मिसेस अं, आज मंत्रालय लिपिक म्हणजेच महसूल सहाय्यक म्हणून निवड झाली, काय वाटतंय तुम्हाला आज, कशा पद्धतीने आनंद झालाय, काय सांगाल थोडक्यात?
नाही, आनंदाची बाब म्हणजे आनंद खूप झालेला आहे. सर्वप्रथम तिने जे काही कष्ट केले त्याचं फळ तिला भेटलं, ह्याचाच खूप मोठा आनंद आहे. म्हणजे बाकीचे पण सगळे लोक असतील, तिच्या घरचे असतील, मी असेल किंवा अजून तिचे कोण शिक्षक वर्ग, मित्रमैत्रिणी जे काय असतील, ह्यांनी सगळ्यांनी तिला खूप सपोर्ट केला आणि त्याचं तिने काहीतरी आज फळ मि- तिला मिळाले, हेच सगळ्यात मोठं आनंदाची गोष्ट आहे. याच्या पलीकडे काय दुसरा आनंद नाही.
अं, मॅडम, काय आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव नूतन संगीता अंकुश जाधव. मी कर आणि प्रशासकीय अधिकारी, नगर विकास विभाग, सध्या जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे कार्यरत आहे.
मॅडम, तुमच्या सर्वात लहान धाकट्या बहीण अं, काजल जाधव मॅडम या महसूल सहाय्यक म्हणून त्यांची निवड नुकतीच झाली, तर काय भावना आहेत, काय तुम्हाला वाटतंय, कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला, काय सांगाल थोडक्यात?
अ, सगळ्यात पहिल्यांदा तर काजलचं खूप खूप अभिनंदन की आत्ताच परवा निकाल जाहीर झाला आणि तिची मंत्रालय लिपिक म्हणजेच महसूल सहाय्यकपदी एम पी एस सी मार्फत निवड झाली आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे खूप आनंदी आहोत आणि तिचं खूप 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 अभिनंदन.
मला सांगा, लहानपणी किंवा शाळेत असताना त्यांचा स्वभाव कसा होता, त्या अभ्यास करायच्या का किंवा काय जुन्या आठवणी सांगता येतील?
काजल लहानपणापासूनच खूप हुशार, खूप समजूतदार आणि खेळामध्ये पण ती सगळ्या खेळामध्ये पार्टिसिपेट करणार. जिल्हा लेवलला, स्टेट लेवलला जाऊन ती खो खो खेळली आहे, ॲथलेटिक्समध्ये होती, मॅरेथॉनमध्ये होती. परंतु आम्हीच जरा तिला अभ्यासासाठी थोडंसं खेळ बाजूला ठेवण्याचा चुकीचा सल्ला दिला असं मला आता वाटतंय. परंतु तरी पण तिने अभ्यास केला आणि आईवडिलांचं कष्ट, मेहनत म्हणजे अगदी यथार्थ सार्थकी लावलं आणि त्याच्यामध्ये तिची मेहनत, जिद्द, चिकाटी होतच, त्यामुळेच हे साध्य झाले, नाहीतर हे शक्यच नव्हतं. एम पी एस सीमध्ये सातत्य असणं, संयम असणं फार महत्त्वाचं असतं, त्याशिवाय तुम्ही कोणतीच परीक्षा पास नाही होऊ शकत.
आज तुमचे बाबा नाहीत, वडील नाहीत, जर आज ते असते तर काय अं, वाटलं असतं त्यांना, काय सांगाल थोडक्यात?
हा, या सगळ्या आनंदामध्ये त्यांची कमी खूप जाणवते आम्हाला. ते आज याची देही याची डोळा इथे असायला हवे होते, आमच्या सगळ्यांचं सुख बघायला, आमच्या आनंदात सहभागी व्हायला. पण ते जिथे पण कुठं असतील तिथून ते आम्हाला बघत असतील आणि आम्ही सगळीजणं त्यांचं नाव मोठं करण्याचा, त्यांना आमचा अभिमान वाटेल असंच आमच्याकडून कार्य घडावं. त्यांचं त्यांनी जी काही मेहनत केली आहे, कष्ट केलं आहे, खूप गरिबीतून आम्हाला शिकवलं. अगदी घरची परिस्थिती हालाखीची असताना सुद्धा आम्हाला त्यांनी उच्च शिक्षण दिलं, सगळ्यांना आमच्या पायावरती उभं केलं, कारण त्यांना शिक्षणाचं महत्त्व माहिती होतं. आणि आम्ही सगळेजण असाच प्रयत्न करू की त्यांचा त्यांचा अभिमान जो आहे आमच्या प्रती तो असाच दिवसेंदिवस वाढत जाऊ, असाच आम्ही सगळेजण प्रयत्न करू. आणि काजलकडून सुद्धा चांगलं काम घडावं, समाजाची सेवा व्हावी, आईवडिलांचं नाव, तिचं नाव, तुझ्या घरातल्यांचं, सासरच्यांचं, माहेरच्यांचं नाव मोठं व्हावं, हीच ईश्वराचरणी प्रार्थना. आणि तिला पुढील आयुष्यासाठी, पुढील कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा.